हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तर सकाळच्या सूर्योदयासोबत गुलाबी थंडीचा आनंद घेत माझ्या घरचे सगळे बघा कसे बसले आहेत कोवळ्या उन्हामध्ये छानपैकी. हे माझं सासरचं घर. इथे सर्व माझ्या घरची लोक बसली आहेत कोवळ्या उन्हाचा आनंद घ्यायला आणि आम्ही निघालो आहे आमच्या शेताला. तर हे माझे भाचे आणि चू पुतणे आहेत. तर गावचा निसर्ग कैद करत मस्तपैकी, शहरामध्ये कुठे पाहायला मिळतो एवढा सुंदर निसर्ग. ही आमच्या शेताची पायवाट चालू झाली. ही आमच्या गावची मन्याड नदी. तर चाललोय आम्ही शेताला, रानमेवा भेटतोय का पाहण्यासाठी. पण कशाचा मिळतोय रानमेवा? रानमेवा मिळतो फक्त दिवाळीपर्यंत. दिवाळी झाली की सर्व रानमेवा संपून जातो. मग शेताला जाताना हे बघा, इथे आम्हाला एक सरडा दिसला होता. कैद करण्याचा प्रयत्न केला पण तो काय कॅमेऱ्यामध्ये आला नाही. मग गुरं ढोरं बघत आमची पायवाट होती चालू. पायवाट गाडीने फिरत होतो आम्ही. मग नंतर आमच्या शेतात पोहोचल्यावर मस्तपैकी सर्व शेताचा निसर्ग कैद केला आणि फेरफटका मारण्यासाठी आम्ही गाडीतनं खाली उतरलो. खाली उतरल्यानंतर माझे भाचे चढले शेतातल्या आमच्या कडुलिंबाच्या झाडावरती. तर झाडावरती चढून हाय, हॅलो, नमस्कार, बाय हे त्यांचं चालूच होतं. म्हणलं चला कैद करा. आणि तुरीच्या शेंगा खात, कापूस कसा आहे काय नाही, सर्व शेतामध्ये फेरफटका मारून घेतला. ही काळी पट्टी आमच्या चुलत सासू सासऱ्यांची, त्यांनी गहू पेरलाय आत्ताच, म्हणून तिथे काही दिसत नाही. आणि हे आमच्या शेजारच्यांचं लिंबूचं झाड, याच्यावरती आहे मधमाशाचं पोळं. म्हणलं तेही कैद करू. आणि ज्यांना कापूस माहिती नाही त्यांच्यासाठी हा खास. तर हे आहे कापसाचे कळी, फूल, बोंड आणि मग कापूस तडकल्यानंतर जो आपल्याला दिसतो तो कापूस. त्याच्यानंतर फोटोशूट केलं, व्हिडिओ शूट केलं. गावी गेलो आणि शेतात आणि फोटोशूट नाही केलं असं कधी होईल का? मस्त मुलांच्या ॲक्टिव्हिटीज, गमती जमती सर्व कॅमेऱ्यामध्ये कैद केल्या आणि निघालो आम्ही पुढच्या शेताकडे. आमचं शेत थोडं थोडं आहे पण जरा दूर दूरच आहे. मग आमचं हे फोटोशूट कंप्लीट केलं आणि निघालो दुसऱ्या शेताकडे. दुसऱ्या शेतात आहेत ह्या पाण्याच्या दोन टाक्या. मग आम्ही टाकीवरती चढलो. टाकीवरती चढताना खूप भीती वाटते. लोखंडी पायऱ्या आहेत, पाय बी निसटला तर नको ते उद्योग कशाला, म्हणून चढताना काही व्हिडिओ काढले नाहीत. हे आमच्या चुलत सासूचं शेत. त्यांनी एक ओळ भाजीपाला लावला होता, चवळीच्या शेंगा आणि भेंडी, बाकी सर्व कापूस होता. कसं दिसतंय सांगा हां. हा सर्व निसर्ग शहरामध्ये अनुभवायला मिळत नाही. म्हणलं गावी गेलो आहे तर तुमच्यासाठी पण थोडासा कैद करावा. मग खाली भेंडी दिसली, म्हणलं मी भेंडी तोडून येते तोपर्यंत तुम्ही फोटोशूट करा मुलांचं, कारण एकदा एवढ्या वरती चढलो आहे तर टाकीवर पण फोटोशूट झालंच पाहिजे. मग टाकीवरचं फोटोशूट केलं आणि मी गेले होते भेंडी तोडायला. मी भेंडी तोडली, चवळीच्या शेंगा तोडल्या, तोपर्यंत इकडे ह्यांचं फोटोशूट झालं आणि निघालो आम्ही परतीच्या प्रवासाला. तर हे बघा कसे आहे भेंडी आणि चवळीच्या शेंगा, एकदम छान, विदाऊट केमिकल. थोडीशी कीड लागली म्हणजे केमिकलचा तर उपयोग याच्यावरती केलाच नसणार आहे. परतीच्या प्रवासाला निघालो, म्हणलं थोडंसं परतीचा पण प्रवास कैद करूया. हे होते बेलाचे झाड आणि ही आमची गावची नदी, पूर्ण पाण्याने तुडुंब भरलेली. मग कसा वाटतोय आमचा गावचा निसर्ग सांगा बरं का. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद, बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.